तर योग श्रमजीवी आणि बुद्धीजीवी अशा दोन जर माणसाच्या कॅटेगरी केल्या तर श्रमजीवी वर्गामध्ये फार योगाचा उपयोग होत नाही, बुद्धीजीवी वर्गामध्ये होतो. जो विचार करतो माणूस त्याला तणाव येतोय. ज्यांनी स्वीकारलेलं असतं ना एखादी गोष्ट, की मी अगदी तुम्हाला असं सांगते ना की मजुराला किंवा कुलीला, हमालाला माहिती आहे की मला ओझं व्हायचंच आहे मला, त्यांनी ते स्वीकारलेलं आहे ना, त्याचं परंपरागत. पण जेव्हा बुद्धीजीवी वर्ग थोडासा शिकला तो, की मग त्याला असं वाटायला लागतं मी का ओझं वाहू, मी तर शिकलो आहे.
आणि
म्हणजे जेव्हा आपल्याला पूर्वी आपण जे बघत होतो की आपल्या आईला किंवा आपल्या त्याच्या आधीच्या पिढीला फार तणाव नव्हता येत, कारण एकतर मोकळं होऊन जायच्या बोलून फटकन, कुठे पण डोळ्यातनं अश्रू बाहेर निघायचे. आता काय झालंय आहे की मी जर सुशिक्षित आहे तर मला अश्रू गाळणं ही माझी मला माझं कमीपणा वाटतोय मला, आणि आपण मोकळं.